त्र्यंबक नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने जोरदार सुरुवात करत मोठी आघाडी घेतली आहे. काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे इच्छुक उमेदवार दिलीप पवार यांनी आज जल्लोषपूर्ण वातावरणात आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल केल्यानंतर बोलताना दिलीप पवार यांनी ठाम विश्वास व्यक्त केला, मतदार माझ्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत. यावेळी मतदार मोठ्या संख्येनं मला विजयी करतील असा विश्वास त्यांनी नोंदवला आहे. आणि पुढे बोलताना त्यांनी आवाहन केलं की पुन्हा एकदा आम्ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा पंजा या पवित्र त्र्यंबकेश्वर नगरीत झळकवणार आहोत. जनता आम्हाला भरघोस पाठिंबा देईल याची मला खात्री आहे, असंही ते म्हणाले आहेत. त्र्यंबकेश्वरमध्ये काँग्रेसच्या उमेदवारी अर्जाने निवडणुकीची रंगत अधिकच वाढवली आहे.
ते नगराध्यक्षपदाचे इच्छुक उमेदवार दिलीप पवार यांचा आम्ही आज अ, काँग्रेस पक्षातर्फे फॉर्म भरलेला आहे. ए बी फॉर्म अजून काही आमच्याकडे आलेलं नाही आणि इच्छुक उमेदवार आमच्याकडं सध्या एकुलते एक दिलीप पवार आहेत आ- नगराध्यक्षपदासाठी. नगरसेवक पदासाठी आमच्याकडे दहा नंबरचे शिवराम बाळासाहेब झोले हे उमेदवार आहे आणि त्यांचा पण आम्ही आज फॉर्म भरलेला आहे. आ- आणि सतरा तारखेला म बहुसंख्य वार्डांमधून फॉर्म आम्ही भरणार आहोत काँग्रेस पक्षाच्या इच्छुक उमेदवारांचे आणि सतरा तारखेला दोन वाजेनंतर आम्ही ए बी फॉर्म सगळ्यांचे जोडणार आहोत.
त्र्यंबक नगरपालिकेचा फॉर्म भरलेला आहे नगराध्यक्षासाठी. आज गावाचा विकास मला करायचा आहे, आलं लक्षात? गावाचा विकास करायचा आहे तर त्र्यंबकेश्वरच्या नगरपालिकेमध्ये मी नगराध्यक्षासाठी फॉर्म भरलेला आहे. तर काय काय कामं असेल ते मी मनापासून करीन. आणि आम्ही राष्ट्र काँग्रेस काँग्रेस पक्षाकडून इच्छुक आहे आणि मला पंजाची निशाणी भेटलेली आहे यांच्या कृपेने.
कुठल्या पक्षाकडून तुम्ही इच्छुक म्हणून? कुठल्या पक्षाकडून इच्छुक?
आमचे पाटील साहेब त्यांनी आज आम्हाला आज एवढं हे दाखवलं पंजाचं. पहिल्यापासून आम्ही पंजात गागत आलेलो आहे, आलं लक्षात? आमचे बाळासाहेब बी होते, माझी न माझी नगरसेवक तर म्हणाने नगराध्यक्ष होते ते, आलं लक्षात? तर त्यांचं थोडंसं हे केलेलं आहे, तर त्यांना मी भरभराट मताने निवडून आणणार आणि माझ्यासाठी ते विकास करणार आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदासी त्र्यंबकेश्वर.